आई. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जिवाचं जिवालाच कळावं असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. पीक येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातली खाण. याहून का निराळी असते आई? ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई? आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही.